मनामध्ये ते ग्रहण केलं गेलं आणि मला पूर्णतः समजलं, म्हणजे काया, वाचा आणि मनाने मी त्याचा स्वीकार केला, त्याचं अनुमोदन देण्याकरता तीनदा, तीन वेळा साधुकार देण्याची एक धम्मविनयानुसार ती पद्धती आहे. आणि म्हणून आपण ज्या ज्या चांगल्या गोष्टी स्वीकार करू, त्या त्यावेळेस तीनदा साधुकार दिला पाहिजे. ते मनातून दिला तरी चालेल. जसं उदाहरणार्थ एखादं तुम्ही रस्त्यानं जाता, भंतेजी दिसले की आपण वंदन करायचं किंवा वंदामी भंते, साधू, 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 म्हणजे त्याचा आपल्याला तुम्ही ॲक्नॉलेजच करत नाही. म्हणजे उदाहरणार्थ जर खीर दाखवली आणि तसंच ते घरी खीर नेली तर त्याचा आस्वाद घेता येईल का? नाही घेता येईल. ती ज्यावेळी तुम्ही बघाल, ती डोळ्यांनी बघितली, त्या वाटीमध्ये घेतली, त्या वाटीमध्ये घेतल्यानंतरही तुम्हाला आस्वाद भेटणार आहे का? नाही भेटणार. ही दुसरी सेकंड प्रोसेस झाली. पहिल्यांदा बघितलं, आनंद वाटला, बरोबर. दुसऱ्यांदा त्या वाटीमध्ये घेतलं, आनंद वाटला, पण तो आनंद पोहोचलाय का? आता त्याच्यामध्ये चम्मच टाकला, चम्मच तर तुम्ही आहे ना 5 वर्षाची खीर फिरवत बसले, आस्वाद भेटणार आहे का? तरीही नाही भेटला. ज्यावेळेस या खिरेचा तुमच्या जिभेला स्पर्श होईल, त्यावेळेस तुम्हाला खिरेचं आस्वादन केलं जाईल. म्हणजे त्यावेळेस ती प्रोसेस कंप्लीट झाली. प्रज्ञेचेही तीन अंग आहेत. प्रज्ञा जी आहे, सर्वप्रथम श्रुतमयी प्रज्ञा असते, की जेव्हा ऐकून जेव्हा आपण घेतो, तेव्हा कानातून जेव्हा ते जातं, तर कानामध्ये आहे ना, कानाचं जे विज्ञान आहे, ठीक आहे, त्याला श्रोत विज्ञान म्हणतात. की जेव्हा त्या श्रोत विज्ञानामध्ये जाते कशी गोष्ट, त्याचे काही प्रोसिजर आहे, त्याची एक पद्धती आहे. तर विद्यार्थ्यांनी लक्ष द्यावं. ज्यावेळेस मी शब्द इथून बोलतो, तोंडावाटे शब्द बोलले गेले, परंतु शब्द जर मी इंग्रजीमध्ये बोललो असतो, तर माझा जर काही डिस्कोर्स आहे, तर तो इंग्रजीमध्ये असता तर अर्ध्या लोकांना समजला असता आणि अर्ध्या लोकांच्या डोक्यावर गेला असता. फक्त वाणी चाललेली आहे, हवा चाललेली आहे, आवाज चालला आहे, परंतु त्याच्यामधून ज्ञान चाललेलं नाहीये. मग ज्ञान कसं जातं? जेव्हा तुम्हाला येत असणारी भाषा आणि मी बोलणारी भाषा आणि त्या भाषेचा ओघ, या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत ठरतात. म्हणजेच काय, बोललेले शब्द ज्यावेळेस त्या कानाच्या पटलावर पडतात, तर तिथं काय होतं, ते चक्षुविज्ञान असतं. चक्षुविज्ञान म्हणजेच काय, जर एखादा मनुष्य बहिरा असेल आणि त्याला काय तुम्ही बोललं तर त्याला ऐकू येईल का? त्याला ऐकू येणार नाही, त्याला समजणार नाही. तो डोळ्यानं बघू शकेल, परंतु कानाने ऐकल्या जाऊ शकत नाही. आणि जेव्हा तो कानाने ऐकू शकत नाही, तर त्याला तुम्ही ज्ञान नाही सांगू शकत. म्हणजेच काय, त्याचे कानाचे जे अवयव आहेत हे सुदृढ असणं फार गरजेचं आहे. म्हणजे पाच इंद्रियांचे जे विषय आहे, पाच इंद्रियांच्या विषयामध्ये दोष असता कामा नये. जर त्याचे इंद्रिय शाबूत असतील, सांगणारा जर तेवढा परफेक्ट असेल, ऐकणारा तेवढा परफेक्ट असेल, कानही त्याचे योग्य पद्धतीने काम करतात, त्यावेळेस कानाच्या मनोद्वारावर, मनोद्वार काय आहे बघा, कान हे जे आहे हे फक्त इंद्रिय, बाह्य इंद्रिय आहे. परंतु या कानावर पडणारी शब्द ज्यावेळेस मनोद्वारानुसार ग्रहण केल्या जातात, त्यावेळेस मनोद्वारातील जे पाच ज्या पद्धतीचे खिडक्या आहेत, कानाची खिडकी, डोळ्याची खिडकी, नाकाची खिडकी, त्या त्वचेमधून निर्माण होणाऱ्या संवेदनांची खिडकी आणि जिभेवाटे जो आपण आस्वादन घेतो त्याची खिडकी, या पाच द्वारांमधून ज्ञान येतं. त्या ज्ञान जे आहे त्या द्वारापाशी उभं राहतं, ते मनोद्वार झालं आणि तिथून आतमध्ये जातं, त्याच्यावर प्रोसेसिंग होतं की सरांनी सांगितलेल्या गोष्टी ते कामाच्या आहेत की नाही आहे. काही वाटतं फालतू गोष्ट, काही वाटतं खूप चांगलं आहे. अशा पद्धतीचे त्याच्यामध्ये आवागमन होतं, अशा पद्धतीचं त्याचं आस्वादन होतं किंवा एखाद्याला खीर आवडत नाही तो खाणारच नाही, अशा पद्धतीचं होतं की एखाद्याला ते ज्ञानच आवडत नाही, असाही कोणाचा तरी भाव असतो, तर मग त्याच्यामुळे तो त्याला स्वीकारत नाही. तर हे स्वीकारण्याची प्रक्रिया त्याच्यामध्ये फार महत्वाची आहे. त्या मनोद्वारापासून त्याचं मनोद्वार वज्जन होतं, म्हणजे त्याच्यामध्ये प्रोसेसिंग होतं. प्रोसेसिंग झाल्यानंतर ते कुठंतरी त्या विज्ञानाच्या आधारे आतमध्ये सरकतं आणि त्याच्यामध्ये भीतीची प्रक्रिया सुरू होतं. अशा 17 प्रकारची प्रोसेसिंग होतं. त्यावेळेस एक विचार मनामध्ये रजिस्टर्ड होतो. किती भयंकर प्रोसिजर आहे. शब्द कानावर पडला, कानाच्या मनोद्वारावर गेला, त्याच्यातून तो घुसला, त्याच्यावर क्रिया झाली आणि 17 प्रकारच्या त्याच्यावर प्रोसेसिंग झाल्या. त्यावेळेस तो शब्द तुमच्या मनपटलातून तुमच्या सबकॉन्शियस माइंडसेटमध्ये तिथं जाऊन तो पर्क्युलेट झाला, म्हणजे शब्द रजिस्टर्ड झाले, ते ज्ञान रजिस्टर झालं. त्यावेळेस तुम्हाला ती गोष्ट समजायला येतं, नाही तर ती समजायला येत नाही. ही झाली त्या पद्धतीची प्रोसिजर. या प्रोसिजर फॉलो केल्या जातात, अशा पद्धतीनं ज्ञान ग्रहण केल्या जातं. ज्ञान कसं जातं हे तुम्हाला समजलं, ही प्रोसेस सांगितली. आता भगवंताचं ज्ञान कशा पद्धतीचं? भगवंताचा जन्म झाला, भगवंताचा जन्म झाल्याबरोबर त्याचं नाव काय ठेवण्यात आलं? सिद्धार्थ ठेवण्यात आलं. आणि भगवंताच्या जन्माच्या वेळेस ते गणराज्य पद्धतीनं काम करत होते. गणराज्य पद्धती म्हणजेच काय की आळीपाळीनं त्या त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख त्या त्या राज्यावर त्या पद्धतीची त्याची अधिसत्ता असायची. म्हणजे जसं उदाहरणार्थ या आपल्या एरियामधला एखादा नगरसेवक असतो, तो या नगरात सगळं काम तेच बघतात. मग अशा पद्धतीने वेगवेगळे जसं आपण निवडून देतो तशा तशा पद्धतीनं नगरसेवक येतात. तसंच आपल्या कुटुंबामध्येही 5-6 कुटुंब जे काय आहे, 10-12 कुटुंब जे आहेत या कुटुंब आणि डॉक्टरांना प्रश्न करतात की का खरंच भगवान बुद्धांना 32 लक्षणं, त्याचप्रमाणे त्यांना 80 अनुव्यंजन आणि 270 शुभचिन्ह होते का? ते म्हणे हो हो, भगवान बुद्धाला हे 32 लक्षणं प्राप्त होते. मग त्यावर प्रतिप्रश्न राजा मिलिंद त्यांच्या समोर व्यक्त करतो की असं जर असेल तर मग त्यांच्या आई वडिलांनाही 32 लक्षणं, त्यांना 80 अनुव्यंजन अशा पद्धतीची शुभचिन्ह होती का? तर म्हणजे नाही नाही, त्यांना नव्हती. मग तुम्ही असं कसं म्हणता? हे तुमचं कथन मला काही कथनीय जे वाटत नाहीये, मला योग्य वाटत नाही. जर आई वडील जर समजा आपण बघतो की गोरे गोमटे जर असेल तर पोरं पण गोरे गोमटेच होतात.
सर्वसाधारण आहे की नाही? आज असं जर असेल की आई वडील गोरे आणि पोरं काळे झाले तर आपण काय, का हो, हे कोणाचं पोरग आहे? समाजामध्ये असे प्रश्न करतो ना आपण, उपहासात्मक बोलतोय. अशाच पद्धतीने त्यांनी प्रश्न केला की बा याच्या आई वडिलाला लक्षणं प्राप्त नाही, मग भगवान बुद्धाला 32 लक्षणं कशी काय प्राप्त आहेत? प्रश्न विचार करण्यासारखा आहे की नाही? असा एक महान प्रश्न त्यांनी केला आणि त्याला प्रतिप्रश्न त्याच पद्धतीचं उत्तर देता आपल्याला आलं पाहिजे. आणि मग म्हणते नागसेन त्यांना म्हणतात की राजा मला सांगा, तुम्ही कमळ कसं उगवतं, तुम्ही उगवताना बघितलंय का? म्हणते हो, म्हणते उगवताना बघितलंय. मग ते कसं उमलतं मला तुम्ही सांगाल का? तुमच्या पद्धतीने सांगा. तर त्यावर राजा मिलिंद म्हणतो की चिखलामधून कमळ उमलतात. म्हणतात बरोबर आहे. मग त्यावर प्रतिप्रश्न पुन्हा नागसेन करतात, म्हणते नागसेन करतात की मग मला एक सांगा, जे कमळ पुष्प त्या चिखलातून उमलतं तर त्या चिखलाचा गंध त्या कमळ पुष्पाला लागतो का? तो म्हणते नाही नाही, असं होत नाही, तसा गंध काही येत नाही. मग ज्या कमळाच्या जे कमळ त्याच्यामधून उत्पादित होतं तर त्यामध्ये ते जे काही पाणी असतं ते गढूळ झालेलं असतं, घाणेरडं असतं, त्याचा वास मारतं, परंतु त्या पद्धतीचा वास त्या कमळ पुष्पाला येतो का? तो म्हणते नाही, म्हणते तसंही काही येत नाही. तर तशाच पद्धतीने भगवान बुद्धांनी आपल्या पूर्वकल्पामध्ये, पूर्वजन्मामध्ये अशा पद्धतीचं अनंत गुणगंधीना आपण बुद्धवंदनेमध्ये म्हणतो, जे आपण आता म्हणणार आहोत की त्या बुद्धवंदनेमध्ये अनंत गुणगंधीना म्हणजेच काय, अनंत सद्गुण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये पूर्वजन्मापासून त्यांनी त्या पद्धतीचं आचरण केलं. बुद्ध कधी प्राप्त होतात ही सर्वसाधारण मनुष्याला फक्त 10 पारामिताच असतात. 10 पारामिता म्हणजेच काय, जे पाळावयाचे 10 नियम आहेत, त्याच्यामध्ये शिलापासून दानापासून सुरुवात होते, दान, शील, ह्या ज्या काही निष्क्रम्य. आता तुम्ही घर सोडून इथं आले की नाही, आपण रस्त्यावर आलो, आपण या पद्धतीनं आपल्या एक बौद्ध विहाराचं स्थान आपण प्राप्त केलं, या जम्बूद्वीपामध्येच आपण त्या पद्धतीची बुद्ध जयंतीच्या अनुलक्षणाने आपण इथं बसलोय. घर सोडून आलो ना म्हणजेच काय, तुम्ही निष्क्रम्य करताय. निष्क्रम्य म्हणजेच काय, आपल्याला ज्याही काही सुविधा भेटतात, खायला भेटतं, राहायला भेटतं, सगळ्या सुखसुविधा हे घरी असतात. परंतु निष्क्रम म्हणजे एखादा उपासक आहे किंवा एखादा परिव्राजक आहे किंवा एखादा भिक्षू आहे, तर त्याने त्याचं घर सोडून तो काहीतरी एक सत्कर्म करण्यासाठी तयार झाला, हे तुमचं निष्क्रम्य.